नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत वाटण वाटून बनवलेल्या शेवग्याच्या शेंगा. त्यासाठी इथे मी पाच शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आता आपल्याला त्या शेवग्याच्या शेंगाची साधारणतः एक इंच असे तुकडे करून घ्यायचे आहेत व त्यावरची साल देखील छान अशी काढून घ्यायची आहे. शेवग्याची शेंग निवडत असताना ती नेहमी थोडीशी पातळ निवडायची. जाड जर शेंग निवडली तर त्याच्या बिया अतिशय जाड असतात व ते खाताना टसटस लागतात. त्यामुळे अशा प्रकारचे आपल्याला शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आपल्याला अशाच पद्धतीनं पूर्ण शेंगा कापून घ्यायच्या आहेत. इथे माझ्या शेंगा कापून झालेल्या आहेत, त्या मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ, साधारण अर्धा चमचा हळद टाकून ह्या शेंगा उकडण्यासाठी ठेवायच्या आहेत. हळद व मीठ टाकल्यामुळे याचा अर्क जो आहे तो पूर्ण पाण्यामध्ये उतरतो. इथे आपल्याला शेंगा उकडण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटं पुरेशी आहेत. पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. आता आपण पाहू शेंगा शिजल्या का नाही. इथे आपल्या शेंगा देखील छान अशा शिजून झालेल्या आहेत. आता आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. इथे मी ग्रेव्ही बनवण्यासाठी एक कांदा देखील छान असा काळपट रंगाचा होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. तसंच मी इथे खोबरं देखील भाजून घेतलेलं आहे. तसंच आलं व लसूण देखील घेतलेला आहे. आता आपल्याला याची छान अशी बारीकसर पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची आपल्याला छान अशी याची बारीकसर पेस्ट बनवून घ्यायची आहे. तसेच आपली कढई देखील छान अशी गरम झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे तेल घालून घ्यायचं आहे. इथं मी साधारण चार चमचे तेल घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरे व मोहरी घालून फोडणी छान अशी तडतडून घ्यायची आहे. आपली जिरी मोहरी देखील छान अशी कडली गेलेली आहे. आता आपल्याला त्यामध्ये वाटून घेतलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. साधारण पाच ते सात मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या वाटणाला छान असं तेल देखील सुटलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची आहे. इथे मी कच्चे टोमॅटो वापरलेले आहेत, ते कापून मिक्सरमधनं छान असे बारीकसर वाटून घेतलेले आहेत. इथे आपला टोमॅटो देखील छान असा परतला गेलेला आहे. आता आपल्याला यामध्ये काही पावडर मसाले घालून घ्यायचे आहेत. सुरुवातीला मी धने पावडर घातलेली आहे, तसंच एक चिमूट हळद देखील घालून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये साधारण एक चमचा लाल तिखट देखील घालून घ्यायचं आहे. तिखट घातल्यानंतर आपल्याला हे मिश्रण किंवा ग्रेव्ही छान अशी पळीनं हलवून घ्यायची आहे. इथे आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे.
आता आपल्याला यामध्ये घरकुल मसाला घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे दुसरा मसाला घातला तरी चालेल. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या ग्रेव्हीला खूप छान असं तेल देखील सुटलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये कस्तुरी मेथी घालून घ्यायची आहे. कस्तुरी मेथी घालणं ऑप्शनल नाही, त्यामुळे नाही घातली तरी काहीच प्रॉब्लेम नाही. कस्तुरी मेथी घातल्यानंतर आपल्याला परत हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या ग्रेव्हीला खूप छान असं तेल देखील सुटलेलं आहे. इथे आपली ग्रेव्ही छान अशी शिजून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये उकडून घेतलेली शेवग्याची शेंग घालून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाण्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. तुम्हाला जर पाणी आणखीन टाकायचं असेल तर पाणी कोमट करून यामध्ये घालू शकता. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला खूप छान अशी रंग देखील सुटलेला आहे. इथे मी यावरती वाळलेला पुदिना टाकून घेतलेला आहे. इथे तुम्ही ओला पुदिना देखील वापरू शकता. पुदिन्यामुळे आपल्या भाजीची चव आणखीन दुप्पट होते. इथे आपल्या भाजीला साधारण एक उकळी येईपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. इथे आपण भाजीवरतून मीठ टाकलेलं नाही, कारण आपण शेंगा उकडतानाच यामध्ये मीठ टाकलेलं आहे. इथे आपल्या भाजीला तरी देखील छान अशी सुटलेली आहे. तर आपली खाण्यासाठी शेवग्याची शेंगाची वाटण वाटलेली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण ती एका डिशमध्ये किंवा वाटीमध्ये काढून घेणार आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.